संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य, सोलापूर यांच्या वतीने वडगाव काटी येथे आरोग्य योजनेतून 75 बांधकाम कामगार धारकांना व ज्येष्ठ नागरिकांना गोळ्या औषध वाटप करण्यात आले. संघटनेचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे, सोलापूर शहरातील उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगेकर, सोलापूर शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, संघटक शोभा कवाडी, संघटक मेघा तटरास बोरगावकर, मुनाफ शेख, प्रशांत गावडे, रामा कांबळे, वडगाव उत्तर तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवसे, ज्ञानेश्वर माळी, प्रशांत तुंगी, सपाटेताई व बांधकाम कामगार आरोग्य अधिकारी जावेद तय्यप्पा पटेल मॅडम, जमादार सर, त्यांची टीम यांच्या उपस्थितीमध्ये मेडिकेशन, गोळ्या, औषध उपलब्ध करून दिल्याबद्दल जनआरोग्य योजनेच्या सर्व टीमला जिल्हाध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून धन्यवाद व वडगाव काटीचे सर्व बांधकाम कार्डधारकांनी संघटनेला व जनआरोग्य योजनेच्या सर्व टीमला सहकार्य केल्याबद्दल वडगाव काटीचे सर्व बांधकाम कामगारांना धन्यवाद.
दिसते.
सगळे यावा. व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे.
महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना, सोलापूर जिल्हा त्या वतीने आज वडगाव मध्ये बांधकाम कामगारांना 75 लोकांचे गोळ्या औषध वाटपचे कार्यक्रम आज रोजी आलेले आहे. तरी मेडिकेशन वाटप व गोळ्या औषध वाटप व जे काही बांधकाम कामगारचे ज्येष्ठ घरातले व्यक्ती आहेत, त्यांनाही आजच्या दिवशी गोळ्या औषध वाटप करण्यात आलेले आहे. तरी या बांधकाम कामगाराच्या माध्यमातून जे काही योजनेचा लाभ आहे, ते आमची संघटना व आमचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र राज्य जनरल मजूर कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य सोलापूर, जिल्हाध्यक्ष बापू करंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजस रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आगेकर साहेब व फारुख कोनगावकर, मेघा तक्रास, शोभा कवाडे, हे सगळे संघटनेचे पदाधिकारी ज्या त्या भागामध्ये कामगारांना योजनाचा लाभ मिळवून देत आहेत व बरेच कामगारांना या संदर्भात माहित नाही की बांधकाम कामगारच्या माध्यमातून योजनेचे किती प्रकारचे लाभ आहेत. त्यामध्ये योजना अशा आहे की पहिला स्टार्ट तुम्ही आरोग्य तपासणी केल्यानंतर ना तुम्हाला मेडिकेशनच्या गोळ्या तुमच्या आधारावरती मिळतात व दुसरं दवाखान्यामध्ये तुम्हाला 2 लाखापर्यंत ट्रीटमेंट योजना चालू आहे सध्या. तरी मी बांधकाम कामगारांना एक सांगू इच्छितो की आपण सर्वांनी, जेवढे आमचे सोलापूर जिल्ह्यातले बांधकाम कामगार आहेत त्यांनी व महाराष्ट्रातले, त्यांनी सगळ्यांनी या बांधकाम कामगारच्या माध्यमातून जे लाभ मिळतो त्याचा लाभ घ्यावा, असे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.